पहिला पिक्चर तर असं इथं सत्यनारायणची पूजा सुरू आहे आणि आम्ही पिक्चर बघायला गेलोय. म्हणजे ते हे ना पिक्चर बघायची खूप आवड आहे. हे आधी रिव्ह्यू रायटिंग पण करायचे. ते परवा सय्यारा पण बघून आलो. हो, माझं माहेर खूप लांब आहे म्हणून मला तसं जायला चान्स मिळत नाही.
आलाय का?
पुरणपोळ्या पण तिथल्या वेगळ्या असतात. आपल्या कसं कोरडं पुरण असतंय जरा इथलं, तिथे ओलं ओलं असतंय पुरण. आणि म्हणजे खरं सांगू तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण त्यांचा बायोडेटा इतका सिम्पल होता. आता पण मला मिळालं तर मी तुम्हाला दाखवू शकते ते. त्याच्यामध्ये कुठेही की हे कोण घराणेदार आहे किंवा श्रीमंत किंवा राजे असा कुठेही उल्लेख नव्हता त्या बायोडेटामध्ये. तर खरं म्हटलं तर आमचं लग्न ठरेपर्यंत आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं की एक्झॅक्टली ही फॅमिली काय आहे.
मग आता सून म्हणून एक जबाबदारी असते, सगळ्यांचं सगळं करायचं असतं.
बरोबर.
त्याच्यात स्वतःसाठी वेळ कसा काढता तुम्ही? दिनक्रम कसा असतो तुमचा?
नाही, मी होतंय तसं आता जसं माझं छोटं बेबी झालं त्यानंतर जरासं दुर्लक्ष भरपूर झालं स्वतःकडं. पण त्यानंतर आता जरासं लाईफ रुटीनवर आणलंय. जरा लवकर उठते, दिवसभराचं काय शेड्यूल आहे ते सगळं लिहून काढते. परत त्यानंतर आर्यवीरचं स्कूलला त्याला 7 वाजता पाठवलं की मग मी माझं एक्सरसाइजला वगैरे बाहेर जाते, कधी घरी करते, वॉक करते घरात जेवढं होऊ शकतं, ट्रेडमिल आहे वगैरे सगळं आहे, तर वॉक करून घेते. तर एक्सरसाइज वगैरेला मी आता वेळ द्यायला सुरू केलं आहे. परत त्यानंतर मग आंघोळ, देवपूजा, मग ऑफिसला जाते. ऑफिस करून 2, 2:30, 3 पर्यंत यायचा प्रयत्न करते, कारण की तेव्हा पण मग आर्यवीर आलेला असतो. मग आर्यवीर मुलांबरोबर थोडासा वेळ घालवणे, तो ट्युशनला गेला की मग संध्याकाळी जरासा रेस्ट करून मग संध्याकाळचं जर काय व्यायाम असेल किंवा जरा काहीतरी थोडं तो TV तो गेलाय म्हणून जरा TV वगैरे बघायला वेळ मिळतोय.
हम्म.
मग तो येणार म्हटल्यानंतर मग परत त्याचं संध्याकाळचं रात्रीचं कुकिंग काय असेल तर ते करायचं, होऊन जातं त्याच्यामध्ये.
मग ह्या सगळ्यातनं चित्रपट पाहण्याचा योग कधी आलाय का तुम्हाला?
हो, योग काढावा लागतो. <laughs> हेच कधीतरी ठरवतात. म्हणजे असं खूप पीकला काम असले तर येत नाही योग तसा, पण हे कधीतरी ह्यांनीच ठरवलं तर मग आम्ही जातो पिक्चरला.
मग दोघांनी बघितलेला पहिला पिक्चर कोणता?
पहिला पिक्चर खूप फनी आहे, ते नाव मी नाही सांगू शकत, आणि दुसरा मला आठवत नाही, कारण की आम्ही पहिला पिक्चर तर असं इथं सत्यनारायणची पूजा सुरू आहे आणि आम्ही पिक्चर बघायला गेलोय, म्हणजे ते बघून आलो आणि सत्यनारायणच्या पूजेला बसलो. सो सो हे ना पिक्चर बघायची खूप आवड आहे. हे आधी रिव्ह्यू रायटिंग पण करायचे, फेसबुकला वगैरे खूप लिहायचे ते. म्हणजे कोल्हापूरचे कित्येक सगळे लोक होते ते ह्यांचे रिव्ह्यू बघून मग पिक्चर बघायला जायचे. पण नंतर नंतर मग ह्यांचं पण व्याप वाढला, आमचे पिक्चरच बघायचे कमी झाले, खूप पिक्चर बघायचे. मग आता पण ह्यांना कधी वेळ मिळाला तर आणि चांगली पिक्चर असेल तर नक्कीच आम्ही जातो. आता आम्ही परवा सय्यारा पण बघून आलो.
बघून आलो.
होय होय.
कसा वाटला पिक्चर?
गाजलेला पिक्चर आहे.
<laughs> तो जितका गाजलाय तेवढा आहे चांगला, पण एवढं काय रडू आलं नाही.
नाही आला.
<laughs> म्हणजे रडायचा प्रकार थोडासा मला ते ओव्हर रेटेड वाटलं.
हो वाट.
म्हणजे काय नॉर्मल पिक्चर मध्ये जेवढं रडू येते तेवढंच रडू आलं, असं काय खूप रडण्याचं मला तरी वाटलं नाही. Maybe we have matured out of it, माहित नाही. पण
म्हणजे दोघांनी एकत्र पिक्चर खूप बघितले तुम्ही.
हो हो, पिक्चर खूप बघितलं.
मॅडम, आपण थोडासा गमतीशीर भाग बाजूला ठेवून एक तुम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रात खूप अग्रगण्य आहे, पुढे आहे. मग महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही खूप काम केले, अजूनही करताय. मग आणखी काय नवीन करण्याचा प्रयत्न आहे का तुमचा?
ॲक्च्युली जे काम सुरू केले त्यांनाच व्यवस्थित पुढं न्यायचं माझं ध्येय आहे. म्हणजे आता आम्ही महिलांच्यासाठी ट्रेनिंग घेतो. मग कसं असतंय की एखादी गोष्ट आपण सुरू केली म्हणजे ट्रेनिंग घेतलं की पुढं महिलांना तो प्रश्न असतोय, आता हे आम्ही जर हे पदार्थ घरी करायला सुरू केलं तर हे विकायचं कुठं, ह्याला आपण ह्याला बाजारपेठ कुठं आहे, तर ते मार्केट कुठं आहे, किंवा तर एक एक पाऊल पुढं जाऊन आता तिथं आता ऑलरेडी आम्ही बाजार लेवलला आलोय.
मार्केट
आणि आता माझा विचार आहे की महिलांच्या जे कोण चांगले प्रोडक्ट करतात त्यांना एक ब्रँडिंग द्यायचं आणि त्या ब्रँडिंगमध्ये त्यांना चांगलं मार्केट उपलब्ध करून द्यायचं, असं माझं पुढचं पाऊल असणार आहे. पण जे कामं सुरू होते, जे ट्रेनिंग आहे किंवा महिलांना आत्मनिर्भर बनवणे आहे, या सगळ्या गोष्टी मागणं सुरूच असणार आहे. आणि पुढचं पाऊल म्हणून मग एक एक महिला त्याच्यामधून आपण पिक करून त्यांचे चांगले प्रोडक्ट्स असतील त्यांना आपण मार्केट द्यायचा प्रयत्न करणार आहे.
महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न चालू आहे.
हो हो हो. खरं म्हटलं तर महिला खूप अग्रणी असतात, खूप सक्षम असतात, पण एक पुश लागतो.
हो, ते तरी आहे.
म्हणजे आता ग्रामीण भागात आपण गेलो तर मी असं म्हणेन की ग्रामीण भागातल्या महिला कागलच्या महिलांपेक्षा जास्त स्मार्ट आहे, Because त्या दररोज बाहेर पडतात, त्या दररोज शेतावर जातात.
स्मार्ट.
कागलच्या महिला किंवा कोल्हापूरच्या महिला जात नाही, पण त्या दररोज शेतावर जातात. मग त्यांचा काम करण्याचा किंवा कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांना असं वाटतंय की आपल्याला हे शेताच्या पाण्यामधून बाहेर पडून काहीतरी घरी बसून काहीतरी करायचं, आणि त्या करणार पण, कारण की त्यांना माहित आहे की त्यांना ते 200 रुपये शेतावर गेले आणि घरी बसले तर त्यांना ते मिळणार नाही.
मिळणार नाही.
सो त्यांना ते 200 रुपयाचं मोल भरपूर आहे. So they are very intrigued की आपल्याला आपल्याला काहीतरी वेगळं कोण देत असेल तर चला आपण तिथं जाऊया, तिथं बघूया तरी की काय वेगळं मिळतं. तर अशा पद्धतीने मला हा खूप डायव्हर्सिटी दिसतो. म्हणजे म्हणजे इथं कागल आहे आणि पलीकडे जर ग्रामीण भाग आहे तर एवढ्यामध्ये पण भरपूर डिफरन्स दिसतो की ग्रामीण भागातल्या महिला पण खूप ॲग्रेसिव्ह आहे काम करण्याच्या मध्ये. आणि कागल आणि जे सिटी आहे आता आपलं कागल म्हणा किंवा गडहिंग्लज म्हणा किंवा मुरगुड म्हणा, तिथल्या महिला पण काहीतरी नवीन शिकायचं त्यांना हौस असते आणि त्यांना शिकून पुढं जायचं. आणखी ते कसं आणि पुढे येऊन ते यूट्यूब वगैरे लेवलला गेलेले आहे की सोशल मीडिया वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा वापर पण आता ॲक्च्युली तसं म्हणलं जाणार नाही.
हो, आता सोशल मीडियाकडे पण जात आहेत.
म्हणजे मी पहिलं जे पडले होते तेव्हा महिलांच्याकडे फोन पण नसायचा. म्हणजे लिटरली आम्ही जेव्हा फोन कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचो त्यांना, तर ते माझ्या मिस्टरांचा नंबर घ्या, अजूनही आहे, हा माझ्या मुलग्याचा नंबर घ्या, असं असते. पण खूप बदल झालाय. आता सगळ्यांच्या हातात फोन आलाय, स्मार्टफोन सगळ्यांच्या हातात झालाय.
प्रगती झाली.
तर ऑफकोर्स येत्या काळात आपल्याला पण त्यांच्याबरोबर स्मार्ट गोष्टी आणायला लागणार. म्हणून आमच्या ट्रेनिंग पण तशामुळे बदलत जातात की बाबा आज मोबाईल फोन आला तर मोबाईल फोनमधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी घातक पण आहे आणि चांगल्या पण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचं बॅलन्स कसं करायचं हेही आपल्याला शिकावं लागतं. म्हणजे आम्ही तरी ते शिकलोय. म्हणजे मी तरी माझ्या सगळ्या मोबाईल ॲप्सला लॉक लावून ठेवलंय.
लोक सिक्युरिटी
<laughs> लॉक लावून ठेवलंय, कारण की ते नाहीतर स्क्रोलिंगमध्येच दिवस जाऊ शकते आपला.
म्हणजे
आता सासरी आल्यानंतर एक माहेरची ओढ असते. प्रत्येक मुलगी माहेरी सासरी आल्यानंतर तिला वाटत असते की सणवार आलं की आपण माहेरी जावं.
हो.
तर असा कधी तुमच्या सोबत योग आलाय का?
माझं माहेर खूप लांब आहे म्हणून मला तसं जायला चान्स मिळत नाही. पण माहेर म्हटलं तर हे इथल्या करायच्या पद्धती आणि तिथल्या जेवण करण्याच्या पद्धतीमध्ये पण खूप फरक आहे. सो डेफिनेटली एखादी सत्यनारायणची पूजा पण माहेरी घातली तर इथे शिराची चव पण इथली वेगळी असते आणि तिथली वेगळी असते. म्हणजे काय नाही, प्रसाद तोच आहे, माप तेच आहे, पण ते होत आहे की प्रत्येक सणाला आपल्याला आठवते, हा हा दिवाळी आ गई, इस बार क्या क्या फराळ बनाया. आम्ही जास्त करून हिंदीतच बोलतो सगळ्यांशी तिथं. क्या क्या बनाया इस बार फराळ वगैरे असं तो प्रश्न असतोच. मग मम्मा आता नाहीये, पण जेव्हा मम्मा होत्या तेव्हा पण मग मम्माने थोडं कमी कमी केलं होतं, नाही तर आम्ही असताना तर 7-8 प्रकार दिवाळीला फराळाचे बनायचे. होय, पण आता नंतर नंतर मग मम्माने जरा कमी केलेलं की नाही नाही इस बार ये नहीं बनाया, नहीं इस बार खांडवे नहीं बनाया, इस बार ये नहीं बनाया, थोडंसं मग ते कमी कमी नंतर नंतर आलं होतं. पण अगोदर 8-8 प्रकार दिवाळीला असायचे. परत तुळशीच्या लग्नाला परत फराळ असायचा. होळी म्हटलं तर मुलं होळी खेळणार आहे म्हटल्यानंतर आदल्या दिवशी करंज्या, कापण्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बनायच्या. म्हणजे बाहेर ना आणायचं तर काय तिथे संबंधच नव्हता.
नाही.
सण आहे तर पुरणपोळ्या, पुरणपोळ्या पण तिथल्या वेगळ्या असतात. आपल्या कसं कोरडं पुरण असतंय जरा इथलं, तिथे ओलं ओलं असतंय पुरण आणि म्हणजे पोळीला लागलेलं असतंय, म्हणजे हा चिटकलेलं असतंय. सो ते ती ऑफकोर्स ते त्या प्रकारची पुरणपोळी मी मिस करते. मग इथं कोण आलं तर मग त्यांना सांगते की तुम्ही जावा किचनमध्ये, पोळी करून करा, करून मला शिकवा म्हणून. मग तसं असते सुरू. डेफिनेटली खायच्या गोष्टी खूप आठवतात. आणि इवन सणाचं जे इन्व्हॉल्वमेंट, कारण की तिथं कसं आम्ही पोरी पोरी म्हणून आम्ही रांगोळी काढण्यापासून ते आवरण्यापासून ते देवाची पूजेचं डेकोरेशन वगैरे सगळ्यांमध्ये आम्ही असायचो. म्हटल्यानंतर तो भाग पण आपण मिस करतो. आणि मिस करतो म्हणजे ते केलंय म्हणून इथे करायला सोपं जातं.
मग आईसोबतची अशी कोणता किस्सा आहे जो सदैव तुमच्या आठवणीत राहतो आईसोबतचा?
अशी बरेचसे किस्से आहेत तसं म्हटलं तर, कारण की आई जेवणामध्ये
कधी मम्मीचा तुमचा मार खाल्लाय का तुम्ही, असा एखादा किस्सा?
मम्मांचा मार नाही खाल्ला मी जास्त.
जास्त नाही पण खाल्लाय.
खाल्लंय पण म्हणजे असं मला वडिलांचा मार खाल्लेला आठवत आहे, कारण की त्यांनी एकदाच मारलेलं.
काय असं
पण मम्मांचं मला नाही आठवत.
पप्पांनी का मारलेलं?
पप्पांनी मारलेलं कारण की आम्ही क्लास बंक करून दुसरीकडे खेळत बसलेलो आणि नेमकं माझी काकींना कुठल्या तरी काहीतरी ते रिझल्ट किंवा फीस भरायला आलेल्या आणि त्यांनी आम्हाला बघितलं. <laughs> म्हणल्यानंतर आम्ही घरी आल्यावर आमचं फिनिश झालं.
आता मगासपासून आपण माहेर, परत नंतर ना डॅडी ह्यांच्याविषयी बोलतोच आहे, तर मग तुम्हाला म्हणजे फिरायला आवडतं का, किंवा तुम्ही दोघांनी कुठे ट्रिप प्लॅन केली का आणि दोघं एकांतातच गेले असं पहिल्यांदा कधी गेलाय, आणि तुमच्या आठवणीतला एखादा फिरायला जातानाचा किस्सा कोणता?
हम्म, हम्म, हम्म. आम्ही फिरायला खूप गेलेलो अगोदर पण आणि आता पण. हे लोक हे 2-3 दिवसाची ट्रिप आम्ही कुठं लांब नाही तर आम्ही महाबळेश्वर नाही तर गोवाला जातो. पण आम्ही
पहिल्यांदा दोघं लग्नानंतर कुठं फिरायला गेला होता?
गोवाला गेलेलो आम्ही.
गोव्याला.
हो, इमिजिएटली आफ्टर the wedding आम्ही गोव्याला गेलेलो फिरायला दोन तीन
एखादा असा आठवणारा किस्सा कोणता आहे ते गोव्यात?
असं. मग त्यानंतर आम्ही भरपूर फिरलोय, महाबळेश्वरला पण गेलोय, लेह लडाखला गेलेलो आम्ही. लेह लडाखला तर आम्ही 5-6 दिवस होतो आणि मग सहाव्या दिवशी आम्हाला समजत नव्हतं आम्ही काय करावं. अशी परिस्थिती, कारण की तिथं आफ्टर सर्टन टाइम सगळ्या गोष्टी एकसारख्याच दिसतात. तर 2-3 दिवस चांगलं आहे लेह लडाख, पण त्यानंतर आम्हाला खरंच माहित नव्हतं की आम्ही काय करायचं. तर पहिल्यांदा भांडलो असणार तर तिथं भांडलो असणार.
तिथं भांडलाय पहिल्यांदा?
हो हो, लेह लडाख म्हणजे ऍक्च्युअल फाईट जेव्हा आपण म्हणतो ना, हो, हा काय समजेना आणि now we are finish talking.
काय कुठं आलोय काय समजेना.
आणि लग्नानंतर दिवाळी आणि मग दिवाळीला पहिल्यांदा गेलेलो, ते पण आमचं एक्सपिरियन्स असं झालेलं की आमची ट्रेन 6 ते 8 तास लेट झालेली. आम्ही मुंबईवरून पंजाब मेल घेतली होती आणि ती 6 ते 8 तास लेट झालेली. आणि तिथं पण मग म्हणजे लेट झाली 4 वाजता, आम्ही 7च्या ट्रेनला आम्ही 4 वाजता बसलो सकाळी पहाटे 4 वाजता. आणि त्यानंतर दिवसभर आम्ही काय बोलायचं आम्हाला समजत नव्हतं. So that was a bad experience. आणि गोव्याला तसं काही म्हणजे पहिलाच प्रवास होता, पण पहिल्यांदा आम्ही असंच गाडीमध्ये जात असताना गाणं वाजत होतं आणि हे काहीतरी वेगळंच लिरिक्स गात होते. मी म्हटलं हे गाणं असं नाहीये म्हटलं. <laughs> नाही, मी लहानपणापासून असंच गातोय. नाही, असं नाही असं. तर पहिलं तर अजून मला पण ते जे गाणं गात होते ते शब्द मला अजून आठवत आहे आणि ते आता ते बरोबर शिकलेत आणि मी चुकीचं गातोय.
चुकीचं गाताय.
<laughs> त्यांना आठवण करून घ्यायला की असं तुम्ही गात होता, आठवत आहे का?
मॅडम, तुम्ही दोघं पण खूप छान आनंदी राहिलाय पहिल्यापासून, म्हणजे राजकारणाच्या धावपळीत सुद्धा तुम्ही घर आणि मन दोन्हीही जपले. तर तुमच्यासाठी आनंद म्हणजे काय आणि ते समाधानी जीवन म्हणजे काय?
आनंद म्हणजे आता आपण जर आनंद गोष्टींमध्ये हुडकायला शोधायला गेलो तर खूप डिफिकल्ट होऊन जाते आनंद घेणं. कारण की प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगितलं गेलंय लहानपणापासून किंवा आपल्या अध्यात्मामध्ये पण तसंच आहे की जी गोष्ट ज्या वेळेला मिळायची असते त्याच वेळेला आपल्याला मिळते. तर डेफिनेटली आनंद जर आपण वस्तूंमध्ये शोधायला गेलो तर आपल्याला कधीच तो आनंद मिळणार नाही. आपण दैनंदिन जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे इवन आता मी तेच म्हटलं की आता आमची खूप जवळजवळ 8 वर्ष, 8, हा 8 वर्ष झाले असणार, 8 किंवा 7, 6-7 वर्ष झाले आम्ही फॉरेन ट्रिप नाही झालेली आमची एक पण. तर आम्ही त्याचं या तर दुःख मानत बसायचं की अरे आम्हाला फिरायला जायला मिळत नाहीये की असं विचार तर मग हे काय म्हटले की ठीक आहे, आपल्याला नाही तेवढं लांब जाता येत तर आपण महाबळेश्वरला जाऊ, आपण गोव्याला जाऊ, आम्ही कुर्गला जाऊन आलो, इंडियामध्ये आपण एक्सप्लोअर करू. तर असं आम्ही लगेच स्वतःमध्ये ते बदल करायचा प्रयत्न करतो की काय खूप मोठ्या आनंदाचीच वाट बघायला नको, छोटे छोटे आनंद पण खूप समाधान देण्यासारखे असतात.
त्यातच समाधान आहे.
म्हणजे साधं कुत्र्याचं पिल्लू पण आणलं तरी त्याच्यामध्ये खूप आनंद असतो, बेबी झाला त्याच्यामध्ये खूप आनंद असतो. मग परत ठीक आहे, बाकी खूप गोष्टी नाही होते आयुष्यात, पण त्याच्याबद्दल जर आपण विचारच करत राहिलो तर ज्या गोष्टी चांगल्या होतात त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तसं दुर्लक्ष न करता आणि वस्तूंमध्ये न अडकता आपण जर दैनंदिन जीवनामध्ये मी तर असं म्हणते की मी असं व्यवस्थित 2-2.5 वाजता जर ऑफिसवरून घरी येऊन शकले, त्याच्यामध्ये पण मला आनंद होतो की अरे मी वेळेवर माझ्या मुलग्याजवळ आले.
घराला वेळ दिला.
होय.
श्रावण गप्पा आता झाल्यात आपल्या. आपण खेळाला एक मनोरंजन म्हणून खेळाला सुरुवात करूया.
माझ्याकडे मॅडम 4 चिठ्ठ्या आहेत. त्या चिठ्ठ्यांमध्ये मी शब्द लिहिलेले आहेत.
बापरे.
तुम्हाला त्यातला एक चिठ्ठी उचलायची, त्यामध्ये जो शब्द आहे तो शब्द वाचायचा आणि त्याबद्दल तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे जो तुमच्या आयुष्यात घडलाय किंवा तुम्हाला काहीतरी करायचंय त्या संदर्भात, असं काही.
हं. हं. ओके.
मी इथे चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत, त्यातला कोणताही एक
बापरे.
शब्द निवडा.
मी घ्यायला पाहिजे होती, दुसरी घ्यायला पाहिजे होती. श्रावणच आलं.
अरे आता सगळं श्रावणावर झालं.
पहिलं श्रावण.
मग दुसरी उचलू का?
नाही, श्रावणाबद्दलच सांगायचं, पण त्यामध्ये एक टास्क आहे जो तुमच्यात आणि
नाही, सांगा किती
सगळ्या श्रावणच आहे का?
डॅडींच्यात असं नाही नाही
वेगळे.
म्हणजे त्यातली वेगळी उचलल्यानंतर जे आहे ते सांगणार आहात तुम्ही.
प्रश्न विचारा मग ठरवूया.
श्रावणा रिलेटेड आहे ना, असा स्पेशल टाइम कोणता आहे श्रावणात?
डॅडींनी म्हणजे मला माहित नाही काय रिझन असेल, पण पहिल्यांदा म्हणजे आमच्याकडे श्रावण पाळायचा असा काही खूप फारसा प्रकार नसतो. इंडिव्हिज्युअली ज्यांना म्हणजे मला करायचं तर मी करेन वगैरे असं, मुलांवर वगैरे आम्ही काय असं बंधन टाकत नाही. आणि डॅडी कधी श्रावण करायचे नाही, म्हणजे त्यांना ते शक्यच नव्हतं श्रावण करणं. म्हणजे रोज व्हेजिटेरियन खाल्लं तर मी आजारी पडेन असं होतं डॅडींचं. तर कारण की त्यांना एव्हरी म्हणजे तरी अध्यात्मात होते म्हणून त्यांना सोमवार आणि गुरुवार कंपल्सरी ते नॉनव्हेज नाही खायचे. म्हणजे काहीही होऊ दे, बाहेर गेले तरी सोमवार आणि गुरुवार ते नॉनव्हेज नाही खायचे.
फुल व्हेज
तर त्यांचे गुरु आहे डॉक्टर देशमुख म्हणून. तर हां, तर एक श्रावण असं झालेलं आर्यवीरच्या बर्थ नंतर, मे बी मी आजोबा झालो म्हणून किंवा काहीतरी त्यांच्या मनात थॉट आला असणार आणि ते म्हटले की नाही ह्यावेळेस मी श्रावण पाळेन म्हणून. आणि मी तर बाळंतीण होते, तर मला तर काय पथ्य नव्हतेच पाळायचे. म्हणजे मी हां जूनमध्ये आर्यवीर झाला, सो लगेच जुलैमध्ये श्रावण होता, तर 2 महिने तर आपल्याला काही करताच येत नाही. आणि मी काहीतरी आईने केलेलं आणि म्हणजे मला तर खायला लागतं ना, ते सगळं सांगतातच ना 2 महिन्याच्या बाळंतिणीने हे खायचं ते खायचं ते खायचं, मी खात बसलेले.
खायचं नाही ते खायचं.
डॅडी माझ्यावर खूप चिडलेले. डॅडी म्हणले मी तुझ्या पोरग्यासाठी श्रावण पाळायला लागलो आणि तू इथे माझ्याजवळ बसून नॉनव्हेज खाती, जा तिकडे.
तुझ्या पोरग्यासाठी भांडण नाही कधी ते, he has never raised his voice आणि ते मला एकदम शांत, तुझ्या पोरग्यासाठी नॉनव्हेज सोडलंय महिनाभर, हे मला नातू झाला म्हणून. म्हटलं, मला माहीतच नाही तुम्ही का सोडलंय. आणि तू नॉनव्हेज खायला लागली. तो एक किस्सा मला नक्कीच आठवतो डॅडींबद्दल की, आणि त्यांनी खरोखर त्या पूर्ण, आणि मग त्यानंतर मी पण नाही खाल्लं, म्हणलं असू दे आई, डॅडी नाही खाते, आपण पण नको खायला.
तेव्हा नाहीच खाल्लं मग.
हो, मग 15 दिवस राहिले होते, मग म्हटलं नको खायला आपण.
मॅडम, आपल्या श्रावण गप्पा खूप छान रंगला. या मैफिलीत तुम्ही खूप सुंदर अशा मनमोकळ्यापणानं बोलला आमच्यासोबत.
हम्म.
तुमचे खाजगी, त्यानंतर ना तुम्ही जे काही तुमचं आहे मनात आहे ते सगळं सांगितलं. खूप छान भावना व्यक्त केल्या आमच्यासमोर.
हम्म.
याशिवाय या गप्पांमधून एक राजकीय धावपळ आणि घराची सून ह्या दोन्हींना बॅलन्स तुम्ही कसं केलंय ह्या गोष्टी आम्हाला लक्षात आल्या. तुमच्या लाईफबद्दलच्या बऱ्याच गोष्टी आम्हाला समजल्या. तुम्ही आमच्यासोबत मनमोकळेपणानं श्रावणातल्या या गप्पा शेअर केल्या, त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. तरुण भारतकडून खूप खूप तुम्हाला श्रावणाच्या, तुमच्या कुटुंबाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
Thank you so much आणि thank you तुम्ही आला इथं माझा इंटरव्ह्यू घ्यायला. मला पण काहीतरी वेगळं बोलायची आज संधी मिळाली. नेहमीच्या धावपळीच्या जीवनात तेच सुरू झाले आजकाल, 10 वाजता ऑफिसला जायचं, परत
त्यातून तेच महिलांना असं जे धावपळ आहे त्यातून थोडंसं
यायचं, संध्याकाळी अभ्यास घ्यायचा, हे करायचं, ते करायचं, त्याच्यामधून काहीतरी वेगळं बोलायला झालं आणि तुम्ही खास करून माझ्या माहेरच्या आठवणी सगळ्या काढून घेतल्या, त्याचा खूप आनंद वाटला, खूप छान वाटलं. ऑल the best फॉर.
हाच तर हेतू होता आपला की तुमच्या धावपळीतनं थोडासा वेळ तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या आठवणीसाठी काढावा, या उद्देशानंच तरुण भारतनं ही श्रावण गप्पा थीम काढली.
होय. हम्म. खूप छान, खूप छान, खूप छान थीम आहे आणि अशाच नवीन नवीन थीम तुम्ही आणा आणि तुम्हाला खूप पुढे यशस्वीरित्या तुम्ही दोघी पण पुढे जावा, सर्व टीम कॅमेराची.
Thank you madam.